नमस्कार, Learnify academy video आणि टेस्ट सिरीजसाठी आपल्याला नोंदणी कशी करायची हे समजून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, नोंदणी ही फक्त आपल्याला एकदाच करायची आहे, आपण पुन्हा पुन्हा नोंदणी करत बसायचं नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही नोंदणी करत असताना जो युजर नेम आणि पासवर्ड वापरला आहे तो वापरून तुम्ही लॉग इन करू शकता आणि रोजची जी टेस्ट आहे, रोजचा जो व्हिडिओ आहे तो पाहू शकता. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर हे होम पेज आहे. वेबसाईट आपणा सर्वांना माहीत आहे, www.learnify-academy.com. इथं तुम्हाला खालच्या बाजूला इथं स्क्रोलिंग टेक्स्ट जो आहे त्या टेक्स्टमध्ये तुम्हाला ती वेबसाईट पाहायला मिळते. तर इथं आपण या वेबसाईटवरती आल्यानंतर वरच्या बाजूला जे मेनू आहे त्या मेनूमध्ये आपल्याला जायचं आहे आणि मेनूमध्ये गेल्यानंतर आपल्याला माय अकाउंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. माय अकाउंटमध्ये इथं पाहू शकता तुम्ही की इथं युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला विचारलेला आहे. जर तुमची अगोदर नोंदणी झाली असेल तर तुम्ही फक्त युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन इन म्हणायचं आहे. आपण युजर नेममध्ये तुम्हाला व्हॉट्सअप मोबाईल नंबर टाकायला सांगितलेलं होतं आणि पासवर्ड देखील तोच सेम नंबर टाकायला सांगितलेलं होतं, जेणेकरून तो तुमच्या लक्षात राहील. दोन्ही ठिकाणी तो नंबर टाका आणि साइन इन करा, तुम्ही डायरेक्टली तुमच्या अकाउंटमध्ये जाणार आहात. जर तुमची नोंदणी झाली नसेल तर नोंदणी कशी करायची हे अगोदर समजून घ्या. बघा, इथं रजिस्टर नाव हा एक ऑप्शन खालच्या बाजूला मिळतो, त्याला क्लिक करा. रजिस्टर नावला क्लिक केलं की तुमच्यासमोर इथं हा फॉर्म ओपन होईल. त्या फॉर्ममध्ये जी काही माहिती आहे, बेसिक माहिती आहे, ती माहिती आपल्याला भरायची आहे. नाव लिहा, मी इथं नाव लिहितोय. आडनाव लिहा, इथं मी आपलं जे आडनाव असेल ते आपण लिहायचं आहे. त्यानंतर शाळेचे पूर्ण नाव. लक्षात घ्या की साप्ताहिक टेस्ट झाल्यानंतर त्या साप्ताहिक टेस्टची रँक लिस्ट आपण आपल्या वेबसाईटला अपलोड करणार आहोत आणि त्या रँक लिस्टसाठी विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, त्याचबरोबर त्याच्या शाळेचं नाव आणि पत्ता आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे पत्ता लिहिताना शाळेचा अगदी व्यवस्थित लिहा. ओके, तालुका लिहा, पुढं जिल्हा लिहा. त्याचबरोबर खाली आल्यानंतर जिल्हा निवडामध्ये आपले सगळे जिल्ह्यांची यादी आहे, त्यातून आपला जो जिल्हा असेल तो निवडायचा आहे. त्यानंतर ईमेल ID मात्र आपण काळजीपूर्वक, आपला विद्यार्थ्यांकडे जर ईमेल ID असेल तर त्यांनी त्यांच्या पालकांचा जो मेल ID आहे तो मेल ID इथं व्यवस्थित टाईप करायचा आहे. मेल ID type करत असताना कुठेही स्पेस असणार नाही आणि सगळे कॅरेक्टर्स जे काही फॉर्मॅटनुसार आहेत ते व्यवस्थित असतील.
मी इथं मेल ID type करतोय. @चं साईन बघा इथं खालच्या बाजूला आपल्याला मिळतं. मेल ID type केल्यानंतर आपण पुढं युजर नेम आलेला आहे. बघा मग अशी आपण लॉग इनच्या पेजला पाहिलं की युजर नेम आणि पासवर्ड आपल्याला लिहायचं आहे. तर मी इथे सांगितलेलं आहे जो व्हॉट्सअप नंबर आहे तो युजर ID टाकायचा आहे आपला. इथं मी युजर ID टाकलेला आहे. पासवर्ड देखील मी तो सेम नंबर टाकणार आहे जेणेकरून मला ते लक्षात राहील. आणि पासवर्ड पुन्हा लिहा, आपल्याला दोन वेळा पासवर्ड लिहायचा असतो. इथं मी पुन्हा लिहायचा या ठिकाणी मी दुसऱ्यांदा पासवर्ड लिहितोय तो. पासवर्ड कॉन्फिडेन्शियल असल्यामुळे इथं लक्षात घ्या की तुम्हाला स्क्रीनवर तो दिसत नाही आहे आत्ता, पण तुम्ही लॉग इन करत असताना किंवा तुम्हीच रजिस्ट्रेशन करत असताना तो दिसेल तुम्हाला. आणि सगळी माहिती भरून झाल्यानंतर रजिस्टरला क्लिक करा. रजिस्टरला क्लिक केलं की डिरेक्टली तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये इथं येता. बघा इथं हॅलो सात्विक राऊत असं आलेलं आहे, म्हणजे विद्यार्थ्याचं जे नाव आहे ते नाव इथं आलेलं आहे आणि याचा अर्थ की इथं आपलं लॉग इन झालेलं आहे. जर लॉग इन झालं नसेल तर आपण त्याच पेजवर राहतो. तिथं काहीतरी एरर आलेला असेल तो एरर आपण नीट वाचायचा आहे कुठल्या तरी एखाद्या फील्डमध्ये, म्हणजे त्या फॉर्ममध्ये नाव, आडनाव, ईमेल ID, user name याच्यामध्ये कुठल्या तरी आपल्याला माहिती भरत असताना चुकलेलं असू शकतं. ते एकदा खात्री करायची आणि ते दुरुस्त करून पुन्हा रजिस्टरला क्लिक करा, तुम्ही रजिस्ट्रेशन तुमचं पूर्ण होईल. आणि रजिस्ट्रेशन झालं की तुम्ही अशा पद्धतीने या पेजला याल. आता मी इथून बाहेर पडतो. मग इथं मी माय अकाउंटला गेल्यानंतर इथं आपल्याला खालच्या बाजूला लॉग आउटचं ऑप्शन मिळेल तुम्हाला, किंवा इथं प्रोफाईल आहे, या प्रोफाईलमधून मी लॉग आउट करतो आणि मी इथून बाहेर पडतोय आणि मी पुन्हा वेबसाईटला जाणार आहे. आपली जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती मी क्लिक करतोय. वेबसाईटला क्लिक केलं की पुन्हा आपल्यासमोर हे पेज ओपन होते. इथं मी माय अकाउंटला जाणार आहे आणि माय अकाउंटला गेल्यानंतर किंवा माय अकाउंटला न जाता मी डायरेक्टली या डेली क्विजच्या पेजला गेलो आणि डेली क्विजच्या पेजला मी इथं जे आता साप्ताहिक टेक्स्ट आज अपलोड झालेले आहे 24 ऑगस्ट रोजी, त्याला मी क्लिक केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की इथं आपल्याला लॉग इन केल्याशिवाय ती ओपन होणार नाही आहे. मग लॉग इन कसं करायचं, तर आपण नोंदणी करताना जो मोबाईल नंबर वापरलेला आहे, बघा मला इथं ते अकाउंट दाखवते. तुम्हाला सुद्धा जर सेव्ह केलं तर ते अकाउंट दाखवलं जाईल, किंवा नसेल तर तुम्ही इथं टाईप करून जो नंबर तुम्ही ठेवला आहे तो नंबर मी टाकला, पासवर्ड देखील सेम मी तोच नंबर ठेवलेला आहे.
आणि मी दोन्ही ठिकाणी टाकल्यानंतर इथं कीप मी साइन इनला क्लिक करणार आहे आणि साइन इन करणार आहे. साइन इन झालं की मी माझ्या त्या टेस्टवरती, ज्या टेस्टला आपण क्लिक केलं होतं त्या टेस्टवरती आलेलो आहोत. इथं तुम्हाला होम पेजला देखील जाता येतं माघारी. इथं गेल्यानंतर होमला जा, तुम्ही ह्या वेबसाईटच्या होम पेजला याल. त्याचबरोबर तुम्हाला समजा दुसऱ्या कुठल्या पेजला जायचं असेल तर तुम्ही इथं सब्जेक्ट पेजला जाऊ शकता. सब्जेक्ट पेजला आला तुम्ही तर ऑल सब्जेक्टला मी गेलो, इथं आपल्याला सगळे हे जे विषय आहेत हे विषय इथं आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही डेली क्विजच्या पेजला देखील इथून जाऊ शकता. डेली क्विजच्या पेजला मी गेलो आणि इथं क्विज जी आजची आहे त्या आजची क्विज मी इथं सोडवू शकतो. जे नवीन आहेत त्यांनी लक्षात घ्या की 19 तारखेपासून आपण हे पब्लिश केलेलं आहे, तर 19 तारखेपासूनचे व्हिडिओ आणि क्विज तुम्ही अटेम्प्ट करा आणि मग शेवटी वीकली क्विज आहे ती वीकली क्विज सोडवा. लक्षात घ्या, इथून पुढं प्रत्येक दिवशी तुम्हाला इथं आता उद्या 25 ऑगस्टला देखील आपण साप्ताहिक टेस्ट आहे आपली. 25 ऑगस्टला देखील इथं एक नवीन रो ॲड होईल आणि त्या रोमध्ये तुम्हाला 25 ऑगस्टचा जो काही कंटेंट असेल त्या दिवसाचा तो तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर 26 ऑगस्टला देखील काय होईल, एक नवीन रो इथं ॲड झालेली असेल, तिथून तुम्ही तो नवीन कंटेंट जो आहे तो पाहू शकता. लक्षात घ्या की रोजच्या रोज तुम्ही वेबसाईटला जाऊन रोजचं जे काही कंटेंट तुम्हाला मिळालेला आहे तो कंटेंट पाहायचा आहे. टेस्ट आली असेल तर ती टेस्ट सोडवायची. लक्षात घ्या, यासाठी कुठलीही लिंक वगैरे तुम्हाला शेअर केली जाणार नाही. तुमचं काम आहे की तुम्ही रोजच्या रोज वेबसाईटवरती जायचं आहे आणि वेबसाईटवरती जाऊन रोजच्या रोज आपण आपल्याला काय नवीन कंटेंट मिळालेला आहे ते इथं पाहायचं आहे आणि त्या पद्धतीनं ते फॉलो करायचं आहे. निश्चितपणे तुम्ही इयत्ता चौथीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी व्हाल याची 100% तुम्हाला खात्री देतो. पुन्हा एकदा सांगतो की डेली क्विजच्या पेजला आपल्याला जायचं आहे आणि डेली क्विजच्या पेजला जाऊन आपण इथं रोजचा कंटेंट जो आहे तो इथं आपण त्याचा ॲक्सेस करू शकतो. अशा पद्धतीनं नोंदणी करा आणि नोंदणी केल्यानंतर फक्त तुमचा युजर ID आणि पासवर्ड वापरून तुम्ही रोजच्या रोज याच्यामध्ये लॉग इन करू शकता. पुन्हा तुम्हाला नोंदणी करण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते देखील या व्हिडिओचा आणि क्विजचा उपयोग करून आपलं स्पर्धा परीक्षेचं जे काही आपला प्रवास आहे तो प्रवास अतिशय चांगल्या पद्धतीनं करू शकतील आणि त्यासाठी learnify academy कायमस्वरूपी तुमच्यासोबत असणार आहे. नोंदणी पूर्णपणे मोफत आहे, कुठल्याही प्रकारचं चार्जेस आपण त्याच्यासाठी घेत नाही आहे. तर अगदी अधिक लोकांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा करून घ्या. धन्यवाद.